एल अँड टी या प्रख्यात कंपनीचे सीईओ एस एन सुब्रह्मण्यम यांनी केलेल्या वक्तव्यावरून जोरदार वाद सुरू झालाय. ते म्हणतात, रविवारी घरी बसून काय करणार आहात? किती वेळ तुम्ही बायकोला बघत बसाल आणि बायको तुम्हाला बघत बसेल? मी तुम्हाला रविवारी कामावर बोलवू शकत नाही याचा मला खेद आहे. एस एन सुब्रह्मण्यम यांचं हे वक्तव्य समोर आलं आणि सामान्य नागरिकांपासून अगदी कलाकारांनी सुद्धा यावर टीकेची झोड उठवली. सोशल मीडियावर सुद्धा यावर जोरदार ट्रोलिंग सुरू आहे. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय? एस एन सुब्रह्मण्यम नक्की काय म्हणाले? आणि आठवड्यातील नव्वद तास काम करणं खरंच शक्य आहे का? आठवड्याचे नव्वद तास म्हणजे रोज किमान तेरा तास काम. सहा दिवस काम करून कर्मचाऱ्यांना पिळून काढल्यानंतर रविवारची वाट पाहणाऱ्या कर्मचाऱ्यांची हे करायची इच्छा आहे का? सुब्रमण्यम म्हणतात त्याप्रमाणे नव्वद तासात घरून ऑफिसला जाण्याचा आणि ऑफिसमधून घरी जाण्याचा वेळ सुद्धा समाविष्ट आहे का? आणि एवढं करून त्याचा मोबदला हे सुब्रमण्यम किती देणार आहेत? म्हणजे कुटुंबाला वेळच द्यायचा नाही असं त्याचं म्हणणं आहे का? सुब्रमण्यम यांच्या वक्तव्यानंतर रतन टाटा हे किती महान उद्योगपती होते हे आपल्याला पटतं. त्यांनी वर्क लाईफ बॅलन्स साधताना कर्मचाऱ्यांनी कुटुंबियांना सुद्धा वेळ देणं आवश्यक आहे हे सांगितलं होतं. रतन टाटा यांचं एक फेमस कोट आहे, Family first. One day you will realize that material things means nothing. All that matters is the well being of the people you love. म्हणजेच भौतिक वस्तूंचं काहीच मोल नसतं हे तुम्हाला एक दिवस समजेल. तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता, ज्यांची काळजी वाहता, त्यांचं भलं कसं होईल हे पाहणं महत्वाचं आहे. पण सुब्रमण्यम साहेबांसारखे मालक जगात आहेत आणि म्हणूनच रतन टाटांसारख्या उत्तुंग व्यक्तिमत्वाचं महत्व आपल्याला पटतं. त्यामुळे सुब्रमण्यम यांच्या वक्तव्यानंतर निर्माण झालेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. आता मी एक घटना सांगते, तुम्ही फक्त ती तुमच्याबरोबर होते याची कल्पना करा. सोमवारी आठवड्याची सुरुवात झाली आहे, हळूहळू दिवस पुढे जात राहतात, मग शनिवार येतो आणि शनिवारी संध्याकाळी सांगितलं जातं उद्या ऑफिसला यावं लागणार आहे किंवा मग कल इम्पॉर्टंट मीटिंग है, घर से मीटिंग करनी पडेगी. या घटनेची कल्पना करत असतानाच तुमची तळपायची आग मस्तकात गेली असेल ना? आता थोडं रिलॅक्स व्हा, कारण ही एक फक्त कल्पना होती. तर हे सगळं सांगण्याचा मुद्दा असा की एल अँड टीचे अध्यक्ष एस एन सुब्रमण्यम हे त्यांच्या एका विधानामुळे बरेच चर्चेत आले. तुमची कंपनी अब्जावधी डॉलर्सची आहे, तरीही तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांना शनिवारी सुद्धा काम करायला लावता असा प्रश्न सुब्रमण्यम यांना विचारण्यात आला होता आणि त्यावेळी त्यांनी केलेले वक्तव्य अख्ख्या देशभरात चर्चेत आलंय. सुब्रमण्यम नक्की काय म्हणाले ते आता जरा आपण पाहूयात. लोकांनी रविवारी सुद्धा काम केलं पाहिजे. घरी बसून काय करणार आहात? किती वेळ तुम्ही बायकोला बघत बसाल आणि बायको तुम्हाला बघत बसेल? आठवड्यातून नव्वद तास काम करायला हवं. चीन लवकरच अमेरिकेला मागे टाकून पुढे जाईल, कारण चीनमधील लोक आठवड्यातून नव्वद तास काम करतात आणि अमेरिकेचे लोक केवळ पन्नास तासच काम करतात.
चीनची कार्यसंस्कृती आपणही स्वीकारायला हवी. जर तुम्हाला जगाच्या एक पाऊल पुढे जायचं असेल तर तुम्हाला आठवड्यातून नव्वद तास काम करावं लागेल. सुब्रमण्यम यांच्या या अजब वक्तव्यामुळे ते भलतेच चर्चेत आले. अभिनेत्री deepika padukone सुद्धा सोशल मीडियावर या पोस्टवर नाराजी व्यक्त करते. एवढ्या वरिष्ठ पदावर असलेल्या लोकांकडून अशी विधानं धक्कादायक आहेत. मानसिक आरोग्य सुद्धा तितकंच महत्वाचं आहे असं सुद्धा तिने अधोरेखित केलंय. आर पी जी एंटरप्राइजेसचे चेअरमन हर्ष गोयंका यांनी सुद्धा यावर एक प्रतिक्रिया दिली आहे. आठवड्याला नव्वद तास काम, मग संडेला सन ड्युटीच म्हणा. सुट्टी ही केवळ दंतकथाच ठरवा. मेहनत आणि स्मार्ट वर्कवर माझा विश्वास आहे, पण आयुष्य म्हणजे अखंड ऑफिस बनवणं हा यशाचा फॉर्म्युला नाही. वर्क लाईफ बॅलन्स आवश्यकच आहे. सोशल मीडियावर सुद्धा सुब्रमण्यम यांना जोरदार ट्रोल केलं जात आहे. आणि का नसेल म्हणा, आठवडाभर मरमर काम करताना रविवारच्या सुट्टीची वाट पाहणाऱ्या कर्मचाऱ्यांचं मन यांना कसं बरं कळणार? दिवसाचे चार चार तास रिक्षा, बस, रेल्वे असा लांबलचक प्रवास, तोही धक्के खात केलेला प्रवास करून एक दिवस किमान शरीराला आराम मिळेल या आशेनं रविवारची वाट पाहणाऱ्या कर्मचाऱ्यांचा त्रास ह्यांना कसा समजणार? दिवसभर सकाळी झोपेतच पोराबाळांना सोडून थेट रात्रीच घरी येणाऱ्या पालकांसाठी रविवार किती महत्वाचा असतो हे त्यांना कसं कळणार? बरं, त्यांच्यानुसार नव्वद तास काम करायचं म्हणजे दिवसाचे तब्बल तेरा तास काम करायचं आणि चार तास प्रवास करायचा, म्हणजे सतरा तास घराबाहेर राहिल्यानंतर उरलेल्या सात तासांमध्ये नेमकं काय काय करायचं, किती तास झोपायचं? बहुतेक हे गणित सुब्रमण्यम यांनी मांडलेलं नसावं. काही महिन्यांपूर्वी इन्फोसिस या कंपनीचे संस्थापक नारायण मूर्ती सुद्धा अशाच वक्तव्यामुळे बरेच चर्चेत आले होते. देशातील तरुणांनी आठवड्यातून सत्तर टक्के काम करण्याची गरज आहे असं विधान त्यांनी केलं होतं, ज्यानंतर त्यांच्यावर सुद्धा टीकेची झोड उठली होती. असो, बरं, तुम्हाला जगाच्या एक पाऊल पुढे जायचं असेल तर तुम्हाला आठवड्यातून नव्वद तास काम करावं लागेल असं सुद्धा सुब्रमण्यम म्हणाले. त्यामुळे आपण अमेरिकेला सुद्धा मागे टाकू शकू असं त्यांचं म्हणणं आहे. पण मुळात जगात कोणत्या देशात एखाद्या कर्मचाऱ्याकडून कॉर्पोरेट कंपन्या किती तास काम करून घेतात ते आता आपण एकदा पाहूयात. भारत सेहेचाळीस पूर्णांक सहा, चीन सेहेचाळीस पूर्णांक सहा, ब्राझील एकोणचाळीस, अमेरिका अडतीस, जपान छत्तीस पूर्णांक सहा, इटली छत्तीस पूर्णांक सहा, ब्रिटन पस्तीस पूर्णांक नऊ, फ्रान्स पस्तीस पूर्णांक नऊ, जर्मनी चौतीस पूर्णांक दोन, कॅनडा बत्तीस पूर्णांक एक. आता ही आकडेवारी हेच सांगतीये की भारत आणि चीनचे कर्मचारी सारखेच तास काम करतात. सुब्रमण्यम यांचा तर्क असं की दुपटीनं जास्त काम केल्यानं भारत अमेरिकेला मागे टाकेल. आता मला तुम्हीच सांगा, अर्थव्यवस्थेमध्ये जगात पहिला नंबर पटकवायचा असेल तर तो कर्मचाऱ्यांच्या काम करण्याच्या तासावर अवलंबून असतो की सरकारच्या आणि कंपनीच्या ध्येय धोरणांवर? तुमच्या माहितीसाठी म्हणून मी तुम्हाला सांगते की गेल्या आर्थिक वर्षात सुब्रमण्यम यांना त्रेचाळीस टक्के वाढ मिळाली होती. त्यांना एकूण पगारासह बोनस आणि इतर फायदे मिळून करोडो रुपयांचं मानधन मिळालं होतं.
त्यांना दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात एकूण एक्कावन्न कोटी रुपये पगार मिळाला, जे मागील वर्षाच्या तुलनेत त्रेचाळीस पूर्णांक अकरा टक्क्यांनी जास्त आहे आणि त्यांच्या कंपनीतल्या कर्मचाऱ्यांना फक्त सरासरी एक पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के वाढ मिळाली होती. म्हणजे नव्वद तास काम करून सुद्धा तुमच्या हातात मिळणार काय, तर फक्त एक पूर्णांक चौऱ्याहत्तर वाढीव पगार. अनेक ऑफिसेसमध्ये कर्मचाऱ्यांना प्रवास करण्यासाठी सोय करून दिली जाते. इतकंच नाही तर ऑफिसमध्ये जास्त काम करायची वेळ आली तर त्यांच्या खाण्याची सुद्धा सोय केली जाते. या सर्व सुविधा सरसकट नव्वद तास काम करणाऱ्यांना मिळेल का? त्यांच्या प्रवासाचे दिवसाचे चार तास वाचवण्यासाठी कंपनी या कर्मचाऱ्यांना कंपनीच्या आवारातच घर, शाळा, हॉस्पिटल, सुपरमार्केट उपलब्ध करून देईल का? आणि हे सगळं करून कर्मचाऱ्यांचं कौटुंबिक आणि मानसिक आरोग्य बिघडू नये यासाठी कंपनी काय उपाय करणार? कर्मचाऱ्यांनी त्यांच्या मुलांना, आई वडिलांना वेळ कधी द्यायचा? हे आणि असे असंख्य प्रश्न इथे उपस्थित होतात, ज्यांची उत्तरं मिळवणं खरं तर कठीण आहे. तुम्हाला नव्वद तास काम करण्याबाबत काय वाटतं? रविवारचं सुद्धा काम करायला हवं या सुब्रमण्यम यांच्या या वक्तव्यावर तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये बिनधास्त व्यक्त व्हा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.